कर्नाटकच्या उडपीमध्ये भररस्त्यात गँगवॉर सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कर्नाटकात मध्यरात्री तरुणांच्या टोळक्यांनी तलवारींचे वार करत एकमेकांच्या अंगावर गाड्या घातल्या. तिथल्या एका व्यक्तीने हा सगळा प्रकार त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला होता. सगळ्या प्रकारानंतर परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. दुसरीकडे यावरून राजकीय वातावरण देखील तापले आहे. भाजपने हा व्हिडिओ शेअर करत काँग्रेसला लक्ष्य केलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी काहींना अटक केली तर काही जण फरार झाले आहेत. पोलिसांकडून या घटनेचा सखोल तपास करण्यात येत आहे. आठवड्यापूर्वी उडपी आणि मणिपाल दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर हे गँगवॉर झाल्याचे म्हटले जात आहे. दोन्ही टोळक्यांनी महामार्गावर कार उभी करून एकमेकांना संपवण्याचा प्रयत्न केला. कर्नाटकातील कायदा आणि सुव्यवस्थेची चिरफाड करणारा हा व्हिडिओ भाजपने शेअर केला आहे. भाजपने याला कर्नाटक मॉडेल असं म्हटलं आहे. अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ कोणत्याही चित्रपटाच्या शूटिंगचा नसून कर्नाटकातल्या गँगवॉरचा आहे. व्हिडिओमध्ये दोन गटांमध्ये गँगवॉर सुरू असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. सुरुवातीला समोरून एक कार येते आणि तिथे असलेल्या दुसऱ्या कारला धडकते. दोन्ही कारमधून हल्लेखोर बाहेर येतात आणि एकमेकांवर धारदार शस्त्राने हल्ला करू लागतात. त्यानंतर दुसऱ्या कारमधून काही लोक बाहेर पडले आणि जोरदार हल्ला केला. यानंतर पांढऱ्या रंगाच्या कारनं दुसऱ्या कारमधील एका तरुणाला उडवलं. कारने चिरडल्यानंतर ती व्यक्ती जखमी होऊन जमिनीवर निपचित पडली होती. तरुणाला चिरडल्यानंतर काही तरुणांनी पुन्हा कशाने तरी त्याच्यावर हल्ला केला. त्यानंतर दुसऱ्या गाडीतील सहकाऱ्यांनी जखमी सदस्याला उचलून आत घेतले. दरम्यान भाजपने हा व्हिडिओ पोस्ट करत गँगवॉर, मुलींवर अत्याचार, हत्या, बॉम्बस्फोट, रेव पार्टी, पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा हे सगळं कर्नाटक काँग्रेस सरकारच्या कार्यकाळात होत आहे. यामध्ये मुख्यमंत्र्यांना देखील टॅग करण्यात आले आहे. सरकारने पोलिसांना मोकळीक न देता हातातल्या बाहुल्या बनवल्याचे आज असे वातावरण आहे. हेच कर्नाटक मॉडेल काँग्रेस देशाला दाखवत आहे, असे भाजपने म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.